सोशल मीडियावरील पॉडकास्ट फेम ज्ञानेश्वर पुलगुर्ले रेड्डी यांचा सन्मान. ग्रामीण भागातील उदयोन्मुख युवा पत्रकार आणि टीओडी मराठी चॅनलचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पुलगुर्डे रेड्डी यांचा DDM news चॅनलतर्फे सन्मान करण्यात आला. त्यांच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेत हा सन्मान देण्यात आला आहे. ज्ञानेश्वर पुलगुर्ले हे अहमदपूर तालुक्यातील असून सध्या ते पुण्यात टीओडी मराठी या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर चर्चेत असलेले पॉडकास्ट सादर करत आहेत. त्यांच्या पॉडकास्टना प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून समाजात त्यांची व्यापक चर्चा सुरू आहे. त्यांच्या उल्लेखनीय पॉडकास्टमध्ये माजी मंत्री शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांच्या सुनबाई सौ अर्चनाताई पाटील, संमोहनशास्त्रातील तज्ज्ञ व्यक्ती, शेतीविषयक जाणकार आणि अनुभवी पत्रकार यांच्याशी घेतलेल्या चर्चांचा समावेश आहे. या सर्व मुलाखतींमुळे त्यांना प्रेक्षकांकडून भरघोस प्रतिसाद मिळाला आहे. या सन्मान सोहळ्यात DDM news चॅनलचे संपादक दिनकर मद्देवार, प्राध्यापक प्रभाकर तिडके, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आशिष तोगरे, अशोक सोनकांबळे, काँग्रेसच्या IT सेलचे तालुका प्रमुख प्रकाश ससाने, पत्रकार संतोष बसमपुरे रेड्डी आदी मान्यवर उपस्थित होते. ज्ञानेश्वर पुलगुर्ले रेड्डी यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या.